LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सालाबादप्रमाणे माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची दहीहंडी 28 ऑगस्ट बुधवारी तरुण भारत स्टेडियम या इथं आम्ही साजरी करत आहोत. या दहीहंडीचे प्रथम बक्षीस 1,00,100 रुपये आहे, म्हणजेच 100-100. या दहीहंडीमध्ये ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री झोया खान, पारंपरिक ढोलवादन, उत्कृष्ट आकर्षक लाईटिंगची सुविधा आणि दमदार डॉल्बी ह्या सर्व गोष्टींचा समावेश मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या दहीहंडीमध्ये आहे. या दहीहंडीला प्रमुख उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आमचे नेते विशालदादा पाटील आणि या दहीहंडीचे संयोजक मदनभाऊ पाटील युवा मंच असले तरी मार्गदर्शन आणि नेतृत्व हे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आणि आमच्या नेत्या आदरणीय जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील हे आहेत. मी तमाम सांगलीकरांना आवाहन करतोय की मदनभाऊंच्या दहीहंडीला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. मदनभाऊंच्या दहीहंडीवर सांगलीकरांनी कायमच प्रेम केले, तसंच प्रेम ह्यावेळी 28 तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण उपस्थित राहून दाखवायचं आहे. त्याचबरोबर महिलांना स्वतंत्र बैठक व्यवस्था ही आपण तरुण भारत स्टेडियममध्ये केलेली आहे, त्याचा यांनी लाभ घ्यायचा आहे. पुनश्च एकदा सांगलीच्या तमाम जनतेला आवाहन करतो की मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या दहीहंडीला आपण उपस्थित राहावं व शोभा वाढवावी. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.